नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. खरं तर ही बातमी सरकारी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा जुनी pension योजनेच्या संदर्भातील आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे की 2005 नंतर राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू न करता नवीन pension योजना लागू करण्यात आली. 1 नोव्हेंबर 2005 पासून राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी pension ऐवजी नवीन pension योजना लागू करण्यात आली असून ही नवीन योजना लागू झाल्यापासूनच सरकारी कर्मचाऱ्यांनी नवी योजना रद्द करून पुन्हा एकदा पूर्वलक्ष प्रभावाने जुनी योजना अंमलात आणावी असे आग्रही मागणी लावून धरली. यासाठी सातत्याने सरकार दरबारी पाठपुरावा सुद्धा केला जात आहे. जुनी pension योजनेच्या मागणीवरून राज्यातील जवळपास 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुद्धा केले. मात्र सरकारकडून जुनी pension योजना पूर्वलक्ष प्रभावाने जशास तशी अजूनही लागू करण्यात आलेली नाही. दुसरीकडे केंद्राने नवीन pension योजनेऐवजी युनिफाईड pension स्कीम आणली आहे आणि हीच युनिफाईड pension स्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. अशी सारी परिस्थिती असतानाच आता महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड news समोर आली. ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांना आता जुनी pension योजना लागू केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या, परंतु सदर जाहिरातीनुसार 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या राज्यातील काही विभागातील कर्मचाऱ्यांना आता जुनी pension योजना लागू होणार आहे. महसूल व वन विभागातील कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू होईल अशी माहिती समोर आली. महसूल व वन विभागातील लघुलेखक इंग्रजी या पदावरील यांना जुनी pension योजना लागू करण्यात आली. सदर कर्मचाऱ्यास जुनी pension योजना लागू करतानाच NPS मधील कर्मचारी योगदान GPF खाते उघडून त्यामध्ये वर्ग करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.